श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिवपुराणानुसार काही तोडगे. तर पहिला आहे, महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. दुसरा म्हणजे तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. तिसरा उपाय म्हणजे जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. चौथा उपाय आहे, गहू अर्पण केल्याने अपत्य वृद्धी होते. शिवपुराणानुसार जाणून घ्या की महादेवाला कोणत्या रसाने किंवा द्रव्याने अभिषेक केल्याने आपल्याला कोणते फळ प्राप्त होते. समजा एखाद्याला ताप आला असेल किंवा ज्वर आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडेल. सुख आणि अपत्य वृद्धीसाठी सुद्धा महादेवाला जलाभिषेक करणे सुद्धा उत्तम मानण्यात आले आहे. तसेच दुसरा उपाय म्हणजे तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध म्हणजेच दुधामध्ये साखर मिक्स करून महादेवाला अर्पण करावे. तिसरा उपाय म्हणजे शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने सर्व आनंदाची प्राप्ती होते. चौथा उपाय आहे, महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. पाचवा उपाय आहे, मधाने महादेवाचा अभिषेक केल्याने TB रोगातून आराम मिळतो. त्यानंतर सहावा उपाय आहे, जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने त्याचे शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. तसेच शिवपुराणानुसार जाणून घ्या की महादेवाला कोणते फूल अर्पण केल्याने कोणते फळ प्राप्त होते. तर सर्वात पहिले म्हणजे लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने आपल्याला मोक्ष प्राप्त होऊ शकतो. त्यानंतर दुसरं जे आहे, चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. त्यानंतर तिसरा जो आहे, शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने सुद्धा मोक्ष प्राप्त होतो. चौथं जे आहे ते म्हणजे बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. त्यानंतर पाचवा आहे, जाईजुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता मुळीच भासत नाही. त्यानंतर सातवा आहे, कन्हेरीचे फूल अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होतात.
त्यानंतर आठवं म्हणजे प्राजक्तांच्या फुलांची महादेवाची पूजा केल्यास सुखसंपत्तीमध्ये वृद्धी होते. त्यानंतर नववं आहे, धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतात, जो आपल्या कुळाचा उद्धार करतो. त्यानंतर दहावं आहे, दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आपले आयुष्य वाढते. तर या उपायांनी प्रसन्न होतात महादेव. सगळ्यात पहिला उपाय आहे, श्रावणात दररोज बेलाच्या 12 पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. दुसरा उपाय आहे, तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. त्यानंतर तिसरा उपाय आहे, घरामध्ये लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. त्यानंतर चौथा उपाय म्हणजे श्रावणात दररोज नंदी म्हणजेच बैलाला हिरवा चारा टाका. पाचवा उपाय आहे, श्रावणात गरिबांना अन्नदान करा. या उपायाने तुमच्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता राहणार नाही, तसेच पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळेल. सहावा उपाय आहे, श्रावण महिन्यात दररोज सकाळी लवकर उठून स्नान करून महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाला जलाभिषेक करून काळे तीळ अर्पण करावेत. त्यानंतर मंदिरात बसूनच ओम नमः शिवाय या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. या उपायाने मानसिक शांतीसुद्धा लाभेल. तसेच सातवा उपाय आहे, श्रावणात एखाद्या नंदी किंवा तलावातील माशांना पिठाच्या गोळ्या तयार करून खाऊ घालाव्यात. हा धनप्राप्तीचा सर्वात सोपा उपाय आहे. तसेच आठवा उपाय आहे, आपले उत्पन्न वाढवण्यासाठी श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधिवत पूजा करावी. त्यानंतर खालील मंत्राचा 108 वेळेस जप करावा. मंत्र असा आहे, ऐं ह्रीं श्रीं ओम नमः शिवाय. प्रत्येक मंत्रोच्चारासोबत पारद शिवलिंगावर एक बेलाचे पान अर्पण करावे.
बेलपत्राच्या 3 पानांवर क्रमशः म्हणजे क्रमानेच ऐम श्रीम श्री लिहावे. शेवटचे 108वे बेलाचे पान शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर काढून घ्यावे आणि देवघरात ठेवावे. दररोज या पानाची पूजा करावी. हा उपाय केल्याने उत्पन्नात वाढ होऊ शकते असे मानले जाते. तसेच अपत्य प्राप्तीसाठी श्रावणात कोणत्याही दिवशी सकाळी लवकर उठून महादेवाची पूजा करावी. त्यानंतर गव्हाच्या पिठाचे 11 शिवलिंग तयार करावे. त्यानंतर प्रत्येक शिवलिंगावर शिवमहिम्न स्तोत्राचा उच्चार करीत जलाभिषेक करावा. अशा प्रकारे 11 जलाभिषेक करावेत. अभिषेक केलेल्या पाण्याचा काही भाग प्रसाद रूपात ग्रहण करावा. हा उपाय नियमितपणे 21 दिवस करावा. या उपायाने अपत्य प्राप्तीमध्ये येणारे अडथळे दूर होऊ शकतात. तसेच रोगमुक्त होण्यासाठी खास उपाय, श्रावण महिन्यात सोमवारी पाण्यामध्ये दूध आणि काळे तीळ टाकून शिवलिंगावर अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम झूम सा या मंत्राचा जप करावा. त्यानंतर महादेवाकडे रोग निवारण्यासाठी प्रार्थना करावी. या उपायाने आजार बरा होण्यास मदत होते. तर हे होते शिव महापुराणानुसार काही उपाय. तर या श्रावणात तुम्ही सुद्धा नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.